पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेला ओळख प्राप्त करून देणारी पीएम विश्वकर्मा सन्मान योजना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशात सुरू केली आहे. महाराष्ट्र या विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतही अग्रेसर राहील असा विश्वास आहे. या योजनेत जास्तीत जास्त होतकरू तरुणांनी सहभागी व्हावं. या योजनेअंतर्गत 2028 पर्यंत 3 लाख कारागिरांना विकासाच्या प्रवाहात आणणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृह इथं पीएम विश्वकर्मा कौशल्य योजनेअंतर्गत राज्यातील 101 केंद्रांच्या शुभारंभ प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या आयुक्त निधी चौधरी, महाराष्ट्र खादी ग्राम उद्योग महामंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आर विमला, राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी वेदमणी, केंद्रीय कौशल्य विकास विभागाचे सचिव अतुल तिवारी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. कार्यक्रमाला कौशल्य विकास विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचे संचालक दिगंबर दळवी, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळाचे संचालक योगेश पाटील, राज्यातील 15 जिल्ह्यातील स्थानिक लोकप्रतिनिधी, विश्वकर्मा केंद्राचे संचालक, स्थानिक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे अधिकारी, प्रशिक्षणार्थी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतून राज्यात नवनवीन स्टार्टअप्सही सुरू व्हावीत. या स्टार्टअपनी जागतिक स्पर्धेत उतरावं. पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेच्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातील 101 तुकड्यांना हे प्रशिक्षण देतोय. आगामी काळात अन्य जिल्ह्यातही या प्रशिक्षणाचा विस्तार करण्यात येईल. त्याला सर्वतोपरी पाठबळ दिलं जाईल.
तो विश्वकर्मा म्हणजे विश्वाचा आपला ज्यांनी निर्माण केलं, ही आपली देवता आहे आणि या देवतेचं पूजन करणाऱ्या आपल्या अनेक बांधवांनी पारंपरिक कौशल्याच्या गोष्टी आजही टिकून ठेवल्यात. खरं म्हणजे याच कुशल हातांनी आपण आपल्या सभोवतालच्या अनेक गोष्टींना आकार दिला, आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत. विश्वकर्मांच्या लेकरांचं आपल्या भारतीय संस्कृतीतील महत्त्व ओळखून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्यांचे हात बळकट करण्यासाठी, विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजना, विश्वकर्मा योजना सुरू केली, हे देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतील विविध 18 व्यवसायातील लाभार्थ्यांना आपण आता या कार्यक्रमाद्वारे 5 दिवसीय कौशल्य विकास प्रशिक्षण देतो. 5 दिवसांचं पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातील 75 तुकड्यांना आपण प्रशिक्षण देतो. आगामी काळात अन्य जिल्ह्यामध्ये देखील या प्रशिक्षणाचा विस्तार करण्यात येईल. त्याला सर्वतोपरी सरकारच्या वतीने पूर्ण पाठबळ दिलं जाईल, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
राज्यात कौशल्य विकासासाठी मुंबईसह नागपूर, पुणे इथं कौशल्य विकास विद्यापीठ सुरू केली आहेत. राज्यात नमो रोजगार अभियानाअंतर्गत नमो महारोजगार मेळाव्यांचं आयोजन करण्यात येत आहे. नागपूरमध्ये मेळावा आयोजित केला होता. लवकरच ठाण्यामध्येही हा मेळावा सुरू होईल. महाराष्ट्र हे उद्योगाभिमुख, उद्योजकतेला प्रोत्साहन आणि प्राधान्य देणारं राज्य आहे. त्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक येते आहे. दावोसमध्ये 3,83,000 कोटींचे सामंजस्य करार केले असून यातून अनेक रोजगार निर्मिती होतील, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य योजनेअंतर्गत राज्यातील 101 केंद्रांचा मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते रिमोटद्वारे शुभारंभ करण्यात आला.
प्रधानमंत्री जी भी इसमें पूरा ध्यान दे रहे हैं, क्योंकि यहाँ पर हमारा युवाओं का देश है भारत देश, और इसलिए उन्हें आगे बढ़ाना हमारा काम है, कर्तव्य है. इसमें याच्यामध्ये मुंबईसह नागपूर, पुणे इथं कौशल्य विकास विद्यापीठ आपण सुरू केले. जागतिक बँकेच्या सहकार्याने दक्ष हा सुमारे 2307 कोटीचा प्रकल्प राबवणार आहे. राज्यात नमो रोजगार अभियानांतर्गत नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन आपण करतो आहोत. नागपूरमध्ये हो गया ना, नागपूर में अभी ठाणे में जिले में कर रहे हैं नमो महारोजगार मेळावा आणि त्याच्यामध्ये 11,000 लोगों को नोकरी मिला ना. नागपूरमध्ये 11,000 लोकांना नोकरी मिळाल्या, 11,000 लोगों को. और अभी हमारा 25,000 का टारगेट है ठाणे डिस्ट्रिक्ट कोकण में, तो उसकी तैयारी भी हम लोग कर रहे हैं और इसलिए इसमें ऐसे उपक्रम से बहुत फायदा हो जाएगा. महाराष्ट्र हे उद्योगाला प्रोत्साहन देणारं राज्य आहे, त्यामुळे एफडीआई में महाराष्ट्र नंबर 1 है. पहले जब हमारी सरकार नहीं थी, दूसरी महाविकास आघाड़ी की सरकार थी, तो हम लोग दूसरे तीसरे नंबर पे गए थे, लेकिन जैसे हमारी सरकार आ गई तो फिर एफडीआई में हम लोग फिर वापस पहले नंबर पे आ गए. आज हम देखते हैं कि जीडीपी में भी महाराष्ट्र का बहुत बड़ा योगदान रहा है और Maharashtra is the growth engine of our country. हमारे देश का एक ग्रोथ इंजिन है महाराष्ट्र. महाराष्ट्र को लोग इसीलिए पसंद करते हैं. मोदी जी का भी साथ हमारे को है, हमारे राज्य को है. मैं जरूर कहूँगा कि जब दावोस में हम लोग गए थे तो दावोस में 3 लाख किती झाला होता आपला?
3,53,000 कोटी, 41 बिलियन डॉलरचे MOU झाले. आणि पण त्याच्यामध्ये लोकांनी पाहिलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार कसं आपले संबंध आहेत. तर आम्ही सांगितलं त्यांना की केंद्र आणि राज्य सरकार हे आमचं डबल इंजिन सरकार आहे आणि म्हणून त्याचाही फायदा इथे आपल्याला मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आणण्यामध्ये होतोय.